परीक्षेचे दिवस आहेत. असाच एक नवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळत आहे. एका वर्गामध्ये एक आई तिच्या चक्क छोट्याशा मुलाला घेऊन पेपर देताना पाहायला मिळत आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये सध्याला एका वर्गखोलीमध्ये एका छोट्या मुलाला घेऊन तिची आई पेपर देत आहे. सध्या स्त्रियांचे लग्न झाले की त्या संसाराकडे वळतात व अभ्यासातून मुक्त होतात, परंतु असाच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर असा प्रचंड व्हायरल होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे त्या स्त्रीने तिच्या छोट्या मुलाला घेऊन चक्क परीक्षा देण्यास सुरुवात केली आहे आणि त्या व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर देखील प्रचंड व्हायरल झाला आहे आणि त्या मुलीचे चहूबाजूने कौतुक करण्यात आलेलं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, एक अवघं छोटंसं मूल घेऊन ती मुलगी किंवा स्त्री तिचा पेपर देण्यासाठी आलेली आहे आणि ती तिची पेपर देण्यात व्यस्त आहे. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड असा व्हायरल होताना पाहायला मिळत आहे. तर मंडळी, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास Sunil News या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतरांना देखील शेअर करा. एक लाईक, एक कमेंट जरूर करा. धन्यवाद.